ठरलं तर मग या मालिकेच्या 22 मेच्या भागात आपण पाहणार आहोत, सायली रूममध्ये पाणी पित असताना अर्जुन बायको अशी हाक मारत येतो आणि सायलीला म्हणतो, मला तुम्हाला प्रपोज करायचं आहे. अस ऐकताच सायली दचकते, तर अर्जुन तिला परत म्हणतो, मला तुम्हाला एक बिझनेस प्रपोजल करायचं आहे. सायली त्याला म्हणते, काय आहे सर? तर अर्जुन म्हणतो, मला असं वाटत आपली केस क्लोज होईपर्यंत आपण आपलं कॉन्ट्रॅक्ट तसंच पुढे कंटिन्यू करू. सायलीला पण अर्जुनची ही आयडिया खूप आवडते आणि ती अर्जुनला त्यासाठी हो म्हणून सांगते. फायनली अर्जुन सायली मधल संपणार कॉन्ट्रॅक्ट तर पुढे कंटिन्यू झालं असतं.
येणारा पुढील भाग हा खूपच रंजक असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.